माझगाव कारशेडमध्ये Amrit Bharat Express दाखल झाली आहे. मोदींची महत्वाकांक्षी योजनेची आज चाचणी होतीये. महाराष्ट्राला रेल्वे मिळण्याचा मार्ग आता मोकळा होणार आहे. वंदे भारतच्या महागड्या तिकिटांना विना एसी अमृत भारतचा पर्याय तर इगतपुरी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकादरम्यान चाचणी होणार असल्याची माहिती मिळतेय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्वाकांक्षी योजना असलेल्या अमृत भारत एक्सप्रेसची राज्यात चाचणी घेण्यात येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राला ही रेल्वे मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. महाराष्ट्रात विविध डिव्हिजनमध्ये या रेल्वेची चाचणी सुरू आहे. वंदे भारतच्या महागड्या तिकिटामुळे केंद्र सरकारवर टीका करण्यात आली होती. याला पर्याय म्हणून विना एसी Amrit Bharat Express सुरू करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, मोदींच्या महत्वाकांक्षी योजनेची आज चाचणी होणार आहे आणि त्याचबरोबर ही जी एक्सप्रेस आहे ती किती फलदायी असेल?
प्रज्ञा, अमृत भारत एक्सप्रेसच्या चाचणी दरम्यान ट्रेनच्या ब्रेकिंग सिस्टम, एअर सस्पेन्शन, कल कल्पलर फोर्स आणि वेग क्षमता आदींची तपासणी जी आहे ती करण्यात येणार आहे. या रेल्वेची प्रति तास एकशे तीस किलोमीटर वेगाने धावण्याची क्षमता आहे. ती वळणदार मार्गावरही स्थिरतेने धावू शकते. अमृत भारत स्लीपर एक्सप्रेसमध्ये पाहायचं झालं तर एकूण सोळा डबे असून त्यामध्ये अकरा एसी थ्री टायर, चार एसी टू टायर आणि एक फर्स्ट क्लास एसी कोचचा समावेश आहे. प्रत्येक डब्यामध्ये स्वतंत्र चार्जिंग पोर्टल आणि यासह इतर ज्या गरजेच्या स्थान हे लागतात ते देखील या ट्रेनमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि पाहायचं झालं तर नरेंद्र मोदी यांची महत्वाकांक्षी योजना जी आहे या योजनेअंतर्गत अमृत भारत एक्सप्रेसची राज्यात आज खरं तर चाचणी जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते.
जी
त्यामुळे महाराष्ट्राला ही रेल्वे मिळण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा होणार आहे.
जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.